पद्धतीने जातीवाचक इथं बोललं गेलं. एस सी समाजाच्या ह्या मुली आहेत आणि मग ह्यांना किती महत्त्व द्यायचं, कशाला जायचं, का बोलायचं? आणि कदाचित जी एन्क्वायरी छत्रपती संभाजीनगरवरनं इन्स्टिगेट झाली होती त्या मुलीबद्दल, ती एक व्ही आय पी एन्क्वायरी होती असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. असे मोबाईल जर तुम्ही ट्रॅक करत असाल नक्कीच त्याच्यामध्ये काहीतरी गोंधळ आहे. आणि ज्या पद्धतीने माजी पोलीस अधिकारी तिथं अहंकाराला बोलत होतो, तुझ्याकडे बघतोच, एकेकाला बघतो, आणि दुर्दैव असं पुण्यामध्ये ह्या ज्या महिला अधिकारी आणि जे छत्रपती संभाजीनगरवरनं दुसरी महिला अधिकारी आली होती ती जातीवाचक तिथं बोलते. इथं या मुली स्वतःच्या हक्कासाठी सामाजिक कार्यकर्त्यांबरोबर अकरा तास सी बी सी पी ऑफिसला आहे, पण अजूनपर्यंत कुठेही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांचं म्हणण्याचं नोंद घेतलेली नाही. त्या ज्या काही कारवाई, आणि तुम्ही जर पोलीस नाही तर वकिलाला विचारलं की लगेचच्या लगेच त्या कलमाच्या अंतर्गत कारवाई ही व्हायलाच पाहिजे होती, त्यानंतर तुम्हाला जी शहानिशा आहे ती करा. पण इथं या मुलींना तुम्ही वेटिंगवर ठेवलं आणि कुठंतरी पोलीस प्रशासनाकडनं यांच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे आणि जातीवाद हा इथं केला जातोय, त्याचा विरोध आम्ही सर्वजण इथं करत आहोत.
दादा, पण तिथले काही अधिकारी म्हणतायत आम्ही सात आठ दिवस चौकशी करू, त्याच्यात काही निष्पन्न झालं तर एफ आय आर करू. त्यांची मागणी एफ आय आर करा.
अहो, मराठवाड्यात तुम्ही गेलात ना तिथं खोटे गुन्हे केले जातात. इथं तर ही महिला काय म्हणते, जे घडले ते मी तुम्हाला सांगते आणि त्याच्यावर तुम्ही खरा गुन्हा करा. म्हणजे गरिबाच्या बाबतीत खरा गुन्हा सुद्धा तुम्ही करणार नसाल आणि तिथं फक्त टोळकी नाही तर राजकीय पुढाऱ्याच्या जवळपास असणाऱ्या कार्यकर्त्यांचं ऐकून तुम्ही खोटे गुन्हे तिथं मात्र तिथं करतात. अहो, माझ्या मतदारसंघामध्ये हेच सुरू आहे, सगळीकडे हेच सुरू आहे. म्हणजे गरिबांनी करायचं काय? म्हणजे अकरा अकरा तास पोलीस प्रशासनाच्या बाहेर जर उभं राहायचं असेल तर मग गरिबांची ती चूक आहे का ते गरीब आहेत? नाही तर एस सी समाजाचे या मुली इथं आल्या त्यांची चूक आहे का त्या समाजामध्ये त्या जन्मल्यात? म्हणजे अक्षरशः एका मुलीला तर वडील नाहीत आणि मग वडील नाही म्हणून तो अशा पद्धतीने वागते. अरे म्हणजे काय, स्वतःच्या पायावर उभं राहून एखाद्या ठिकाणी चांगलं काम करत असेल, त्याच्यात तिचं घर चालत असेल तर तुम्ही असं म्हणत असाल की ती वेगळे काय गोष्टी तिथं करते, म्हणजे अतिशय गलिच्छपणा इथं झालेला आहे. मग असं म्हणायचं का की आपले होम मिनिस्टर साहेबांकडे जाऊन नमस्कार करायचा मगच इथं काही कारवाई होणार असेल तर आम्ही जातो नमस्कार करायला या गरिबाच्या वतीने, मग लाईन लावतो त्या सागर बंगल्याच्या बाहेर, मग इथं नाही मिळणार असेल तर. त्यामुळे आम्ही जोपर्यंत या मुलींना म्हणण्यानुसार तिथं त्या ठिकाणी कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही सुद्धा सामाजिक कार्यकर्ते म्हणून, नागरिक म्हणून या गरिबांबरोबर तिथं इथंच त्या ठिकाणी थांबणार आहोत.
संभाजीनगरचे जे.